नमस्कार, मी दिशा तुमच्या सगळ्यांचं आपल्याच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर खूप जास्त थंडी पडलेली आहे, थंडीचा महिना चाललेला आहे. तर मी त्या थंडीपासून आपलं संरक्षण करण्यासाठी एखादा एक पौष्टिक पदार्थ म्हणजे दुधाचा एक पदार्थ दाखवणार आहे, ज्याच्या थंडीमध्ये कसं संधिवातामुळे आपले गुडघेदुखी वगैरे होते, कंबरदुखी, तर ते दूध पिल्यामुळे तुम्हाला थोडासा आराम मिळणार आहे. आणि दूध तर सगळ्यांना माहिती आहे आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतं. तर ती रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण पहिला बघून घेऊया. सगळ्यात आधी मी इकडे 4 खारी घेतल्या आहेत, त्या स्वच्छ धुवून मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं जेणेकरून आपल्याला हे काढता येईल त्यासाठी. आणि बदाम 4 ते 5 बदाम घेतले. बदाम आणि खारीक आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतं म्हणून. तर आता आपण हे स्वच्छ धुवून घेऊया आणि ह्याच्यामधलं हे बी काढून घेऊन आपल्याला ते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं, बाहेरचा भाग असं आपण काढून घेऊया. आपण ह्याच्यातली खारीकची बी काढून घेतले आणि बारीक बारीक करून घेतले, सोबतच बदामच्या वरचं सालसुद्धा काढून घेतलं. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता मी मिक्सरला असं एकदम बारीक वाटून घेतले बघा, अशी पेस्ट करून घेतली. आता आपण पुढची प्रोसेस बघूया काय येते. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊया. आता आपण एक दालचिनी टाकूया दुधामध्ये आपल्या, आणि जे मगाशी आपण खारीक आणि बदामचं वाटण केलं होतं ना ते टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकूया, थोडीशी साखर टाकली आता मी त्याच्यामध्ये. साखरेच्या ऐवजी आपण खडी साखर पण वापरू शकतो. आता आपण हे जरा व्यवस्थित हलवून घेऊया, कारण ह्याच्यामध्ये आपण जे खारीकचं आणि जे वाटण म्हणजे खारीक आणि बदामचं क्रश टाकलंय ना ते व्यवस्थित हे झाल्यानंतर आपण फक्त उकळी काढणार आहे आणि आपलं मग दूध रेडी आहे. आपल्याला हे जे दूध आहे ना एकदम असं घट्ट वगैरे करायचं नाही किंवा आटवायचं नाही, फक्त उकळी काढून घ्यायची. आता आपण त्यातली दालचिनी काढून घेऊयात आणि आपण दूध हे सर्व करून घेऊयात. आपलं हे दूध व्यवस्थित झालंय. आता आपण जे आपलं दूध आहे ते टाकून घेऊयात आपल्या कपमध्ये. अशा प्रकारे आपले हे थंडी स्पेशल पौष्टिक दूध तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की तुम्ही करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी जर व्ह्युअर्स आपल्या चॅनल पहिल्यांदा बघत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून कसं तुम्हाला आपले येणारे व्हिडिओ पाहता येतील. तर मंडळी तुम्ही सुद्धा हे पौष्टिक दूध करून पहा आणि पिऊन पहा आणि तुम्हाला आवडल्यास त्याचा फीडबॅक नक्की कळवा. तर मग चला असाच वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.